देगलूर तालुक्यातील लोणी गावात पाण्याची तीव्र टंचाई असून गावकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत.
मौजे लोणी या गावात स्वातंत्र्यापासून ते आतापर्यंत पाण्याची तीव्र टंचाई असल्यानं या गावातील दलित कष्टकरी आणि मोलमजुरी करणारे आणि मागासवर्गीय जनतेला येथे भेदभावाची वागणूक दिली जाते. त्यांच्या विकासाकडे सतत दुर्लक्ष केलं जातं. यात एक घर जाळलं होतं तेव्हा पाणी सुद्धा आग विझवण्यासाठी उपलब्ध झालं नाही. हे घर संपूर्णपणे जळालं. पाण्यासाठी दलित वस्तीतील महिला, शाळकरी मुलं हे भटकताना सतत दिसतात. या गावातील पाण्याची टंचाई अत्यंत भयावह स्वरूप घेतीये. याकडे मात्र प्रशासन, लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतायत. रोजगार हमी योजनातील काम करणाऱ्या मजुरांना कित्येक महिन्यापासून मजुरी देखील भेटली नाही. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांची पगार वेळेवर मिळत नसल्यानं उपाशी मरण्याची वेळ आली आहे. या पाणी टंचाईच्या बाबत पाच तारखेला उपोषणास संपूर्ण गावकरी बसले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं की लवकरात लवकर पाण्याची सोय करून देण्यात येईल असं यावेळी सांगण्यात आलं.
ताप आहे पाण्यासाठी त्रास आहे. विहिरीत गेले लेकराला पाणी मिळणार गेले, आम्हाला पाणी मिळणार गेले, जनावराला पाणी नाही. आम्हाला तर अति त्रास होला. आम्ही कसं जगाव, कसं राहावं? आमची काय तर सोय करा साहेब तुम्ही. तुम्हीच आमचे मायबाप, आमच्या गावाले तर आमची काय निधी करणार, आमची काय व्यवस्था करणार? ते करतील तेव्हा करतील, पण ते आज करतो उद्या करतो म्हणल्यामध्ये आमचे टाइम निघून चाललं. आम्ही कशातच काय नाही.
पाणी कुठून कुठून आणायला तुम्ही ते सांगा.
एक किलोमीटर पाणी आहे. काढाय गेलं दुनियाचं दूर आहे, खाली खोल म्हणता खोल आहे, खडक म्हणता खडक आहे. आम्हाला घागरी पाणी भरूनच येणार झालं. लेकराच्या हातापाया पडून पाणी भरून घेऊन यावं लागले. दोन घागरी आणलं की आम्हाला खाली बसायला झाले, उठायला झाले, असं आम्हाला व्यवस्था होईल.
माझं नाव संपूर्ण सौ संगाबाई मोतीराम भास्करे, मौजे लोणी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड याची रहिवासी असून मी स्वतः स्वस्ताने दुकानाचे दुकान चालवतो. इंदिरा महिला बचत गटात अध्यक्ष म्हणून मी काम करते. ते पाण्याचे जे योजना दिलेले आहेत, चोवीस तारखेला आमरण उपोषण, धरणे आंदोलन असे पाच जणांचे नावं दिलेले आहेत. चोवीस तारखेपासून आमच्याकडे दक्षता आधी कोणी घेतलेले नाही. जे काही कार्यकर्ते गावातले असतील, पोलीस पाटील, सरपंच, चेअरमन किंवा आपले गावचे सदस्य ते सर्व येऊन तहसीलदारला भेटले, पण गावात दक्षता नाही, पाणी वेळेवर नाही, पाण्याचाही पुरवठा आहे. पाण्याचा पुरवठा नसल्यामुळंच आम्हाला अयोग्य त्रास होऊ लागले. ह्या महिलेवर अत्याचार आहे, मुलावर आहे, पाण्यासाठीच आम्हाला बिलकुल त्रास आहे. दक्षता कोणीच घेणार नाही. मागलची पिढी गेली ना पुढची गेली, आलेले बी नम्र आहे, निवडून आले ते बी सुद्धा दक्षता नाहीच. आम्ही काय करा, मागेच राहिलेले आहे. मग दोघाच्या मध्ये आमची तळमळी.
कमीत कमी एक किलोमीटरवर पाण्याला गेलं तरी त्या हिरीत कुणालाच उतरा येईना. लेकरला उतराय, कोण्या शाण्याला उतरा येईना, कोण्या अं, म्हातारीला उतरा येईना, कोणाला गडी येजेपर्यंत तसंच थांबावं लागेल. त्या हिरीमध्ये घागरी नुसते रेडा पाणी राहतंय. पहिले काही चार घागरी भरल्यावर पुन्हा पाणी भेटणार तिथं दुसऱ्या बाकीच्या माणसाला मागलच्या गेल्यावर वरी यायला येईना. कोणीतरी अरे काढून द्या म्हणलं तर कोणीतरी दिले दिले न दिले तसं भटकत हिंड फिरावं लागतंय उन्हाने तानाने.
देगलूर तालुक्यातील लोणी या गावामध्ये आज गटविकास अधिकारी, उपअभियंता पाणी पुरवठा यांच्या समेत पाणी टंचाई संदर्भात भेट देण्यात आली. वॉटर सप्लायच्या ज्या दोन विहिरी आहेत त्या दोन्ही विहिरीची पाहणी केली. दलित वस्तीमध्ये दोन विहिरी आहेत त्यांची पाहणी केली. दोन्ही विहिरी कोरड्या आहेत. या गावाला पाणी टंचाई अ, अ, भासते, त्यामुळं तात्काळ ग्रामसेवकांना विहीर अधिग्रहण करण्यासंदर्भात आणि उद्याच आजच विहीर ताब्यात घेण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत.
प्रतिनिधी आतिफ शेख सह सैफ शेख, N T V news, Deglur.